गावामध्ये प्रथमतः झाली होती. या ठिकाणी मी ग्रामस्थ मंडळींच्या वतीनं आपणा सर्वांचे मार्गदर्शक विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे सन्मान्य चेअरमन सत्यशील दादा शेरकर दादांना विनंती करल की खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचा सन्मान आपण या ठिकाणी दादा करायचा आहे. सरपंच प्रदीप साहेब थोरवे असतील, सरपंच प्रदीप साहेब थोरवे आणि सर्व ग्रामस्थ मंडळी, विविध संस्थांचे बाळासाहेब असतील, आर्किटेक्ट बोराडे साहेब असेल, सचिन भाऊ असेल, या ठिकाणी सर्वच बोराडे साहेब, सर्वच सन्मान्य मंडळी यांना मी विनंती कराल ग्रामस्थ मंडळांच्या वतीनं बाळासाहेब विधाटे, बाळासाहेब आपण या, सुधीरजी, खासदार साहेबांचा सन्मान आपण ग्रामस्थ मंडळांच्या वतीनं करत आहोत. महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे सर्व सन्माननीय मंडळी देखील उपस्थित, प्राथमिक स्वरूपामध्ये हा सन्मान प्रत्येक प्राथमिक स्वरूपामध्ये हा सन्मान संपन्न होतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, माते की जय.
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांचा सन्मान आपण ग्रामस्थ मंडळांच्या वतीनं केलेला आहे. खासदार साहेब, ग्रामदैवताचा जागृत देवस्थान ग्रामदैवत भैरवनाथ जोगेश्वरी माता याचा आशीर्वाद आपण ग्रामदैवताची तळी आपण या ठिकाणी भरले आणि तळी भरून आशीर्वाद आपण सर्व ग्रामस्थ मंडळांच्या उपस्थित या ठिकाणी घेतलेला आहे. दादांनी सांगितलं तर फक्त कोल्हे साहेबच या ठिकाणी मार्गदर्शन करतील. सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी कोल्हे साहेब आपल्याला विनंती करल की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. प्रथमतः आपला सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय दादांना विनंती करेल आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं.
तुम्ही मागे राहिल्यावरती कसं नाही तर मग आम्हाला मागे घेऊन जा.
आज आपल्या ग्रामदैवत भैरवनाथ आणि जोगेश्वरी याचं दर्शन घेऊन आणि या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या भेटीसाठी या गाव दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या शिरोली गावामध्ये आलेले आहेत. सर्व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात. खासदार साहेबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत केलं. महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांचा ग्रामस्थांच्या वतीनं खासदार साहेब, त्याचबरोबर माऊली शेठ खंडागळे शिवसेनेचे अध्यक्ष, मोहित शेठ धमाले, बाजीराव शेठ, तुषारभाऊ थोरात अध्यक्ष, मोहित शेठ, त्याचबरोबर अंकुश शेठ आमले, सगळेच पदाधिकारी विशेष करून या ठिकाणी या दौऱ्यात सामील झालेले, राजे मा मागं बसलेले आहेत. सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. सकाळपासून आपण दौऱ्यात सगळेजण मंडळी सामील झालेला आहात. अजून आपल्याला मोठा दौरा पार पाडायचा आहे. मी अधिकचा वेळ घेणार नाही. खरं तर ग्रामस्थांच्या वतीनं खासदार साहेब, मी तर तुमच्याबरोबर तालुक्यातच फिरतोय, पण ग्रामस्थ मंडळी आमचे सगळे जबाबदारी घेऊन या परिसरामध्ये त्या ठिकाणी काम करतायत आणि फक्त आमची शिरोलीचीच जबाबदारी घेतलेली नाही, तर पूर्ण तालुक्यामध्ये ग्रामस्थ मंडळींनी जबाबदारी घेतलेली आहे. ज्या ज्या ठिकाणावरून आपल्याला मदत करता येईल त्या त्या ठिकाणावरून पाहुणे रावळे असतील किंवा प्रचाराच्या दरम्यान निमित्तानं असतील. आणि उद्याचे विशेषतः मला या निमित्तानं उल्लेख करायचा का तीस तारखेची आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा तीस तारखेला ओतूर या ठिकाणी सकाळी दहा वाजता आहे. तर आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय दहा वाजता आणि आजूबाजूच्या आपल्या परिसरातील सगळ्यांना त्या ठिकाणी निरोप द्यायचा आहे की आपल्याला त्या सभेसाठी जायचं आहे. खासदार साहेब, आपल्याला मी खरं तर धन्यवाद या निमित्तानं देईल की अनेक वेळेला संसदेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचा प्रयत्न आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला आहे. अनेक समस्या आमच्या या परिसरात सातत्याने आम्हाला भेडसावत असतात. आज प्रामुख्याने जर पाहिलं गेलं तर पाण्याचा प्रश्न उद्याच्या काळामध्ये आम्हाला फार मोठा या निमित्ताने या ठिकाणी येणार आहे. केटीच्या माध्यमातून गेले या परिसरामध्ये तीन चार केटी वेअर आहेत. नादुरुस्त असलेले केटी वेअरच्या माध्यमातून खरं तर त्या ठिकाणी जर पाहिलं तर पाणीचा साठा त्या ठिकाणी राहत नाही आणि अनेक वेळेला अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतात. तर भविष्य काळामध्ये पाण्याच्या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला ही निवडणुकीचा ज्यावेळेला मतदान होऊन जाईल त्यानंतर आम्ही सर्व ग्रामस्थ मंडळी तुम्हाला त्या ठिकाणी भेटू आणि हे जे काय पाण्याच्या संदर्भातले विषय आहेत ते आणि त्यासाठी काय करायला लागणार आहे, कारण आमचा हा केटी वेअर आहे, त्या केटी वेअर तर येडगावचं जे बॅकवॉटर आहे त्याच्यामधला जो काय क्षेत्र जे आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं पाणी साठवण्याची सुविधा नाही. आम्हाला त्या ठिकाणी एक बुडीत बंधारा बांधायचा आहे आणि त्या क्षेत्रामध्ये जे धरण क्षेत्र आहे तर ते त्या ठिकाणी आमची अडवणूक करताय. तर तो एक प्रश्न जो महत्त्वाचा आहे तो तुम्हाला आम्ही नंतर सांगू. तर हे प्रामुख्याने आमची एक सगळ्या शेतकऱ्यांची एक तुम्हाला विनंती राहणार आहे. पण तुम्ही आलेत म्हणून आज सांगत नाही आम्ही, म्हणजे तुम्ही असं समजू नका का बा प्रचाराला आलेत म्हणून सांगतोय, असं नाही. निवडणूक झाल्यानंतर आम्ही तुम्हाला भेटू. अनेक विषय आहेत, परंतु आपण आलात, ग्रामस्थांच्या वतीनं मी तुम्हाला या ठिकाणी शब्द एक शब्द देतो का गावातीलच मतदान नाही, परंतु आमच्या परिसरातील जे जे काही आमचे संबंधातली गावं आहेत त्या गावातील शंभर टक्के जास्तीत जास्तचं मतदान आपल्याला या निमित्तानं करून देण्याची जबाबदारी आमचे सर्व ग्रामस्थांची, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातले सर्व पदाधिकाऱ्यांची या निमित्ताने या ठिकाणी राहणार आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो. आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आपण आपल्याला आम्हाला मार्गदर्शन करावं. आणि यानंतरचा दौरा आपला धालेवाडी आणि कुरणला आहे, तर त्याच्या अगोदर आपल्याला जेवणाची व्यवस्था सगळ्यांची आपल्या शिरोली सोसायटीवरती त्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. तर सगळ्यांनी या खासदार साहेबांचं झाल्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित राहायचं. धन्यवाद. कोणाला बोलायचं? माहित नाही.
माईक वगैरे नको, माईक नको आणि मीडिया पूर्ण बंद करा. आम्हाला मला त्या मीडियाच्या याच्यात जायचं नाही, म्हणजे मला राजकीय गोष्टींनी काही बोलायचं नाही, मला फक्त दादांसाठी बोलायचं आहे. त्याच्यामुळे मीडिया फोटो वगैरे काही असेल तर ते बंद करा. मी पहिल्यांदा माझी ओळख करून देते. मी वंदना शांताराम डोके. मी माझं गाव आहे बारो पाडळी, म्हणजे ग्रामपंचायत पाडळीला आहे आणि गाव मी राहते बारोला. प्रॉपर मी जुन्नर. माझं माहेर आहे पिंपळवंडी आणि माझं.